नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये DED BEd contract base शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक कॅन्डिडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती विचारत आहेत की आमच्या जिल्ह्यातील जाहिरात कधी येईल, आमच्या जिल्ह्यामध्ये भरती कधी सुरू होईल, तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर माहिती कुठे घ्यायची असे अनेक प्रश्न कॅन्डिडेट विचारत आहेत. तर सध्या तरी पाहू शकता की रत्नागिरी जिल्हा, वर्धा, त्यानंतर ठाण्यामध्ये नॉन पेसा, तसेच गडचिरोली, तर या ठिकाणची जी भरती प्रक्रिया आहे सुरू झालेली आहे. तर सध्या तरी रत्नागिरी आणि वर्धा या जिल्ह्यांचे अर्ज सुरू आहेत. तर इतर जिल्ह्यांच्या जाहिराती देखील येत्या काही दिवसामध्ये लवकरच प्रसिद्ध होतील. तर लक्षात घ्या, जिल्हा परिषदच्या अधिकृत पोर्टलवरती ही सोलापूर जिल्ह्याची वेबसाईट आहे. अशा प्रकारे अधिकृत पोर्टलवरती गेलो असता येथे कोणत्याही प्रकारची जाहिरात प्रसिद्ध झाल्याची तुम्हाला पाहता येणार नाहीये. म्हणजेच DED contract base शिक्षक भरती प्रक्रिया आहे याची अधिकृत जाहिरात जी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येत नाहीये. अगदी स्थानिकरित्या तुमच्या जवळच्या असणारे एज्युकेशन विभागामध्ये म्हणजेच पंचायत समिती अंतर्गत जे शिक्षण विभाग आहे ते जिल्हा परिषदेमार्फत अशा प्रकारच्या जाहिराती प्राप्त होत आहेत. तर ही देखील रत्नागिरी जिल्ह्याची जाहिरात आहे. शिक्षण विभागामार्फत म्हणजे जिल्हा परिषदेमार्फत संपूर्ण जिल्ह्यातील ज्या पंचायत समिती आहेत त्यांना प्राप्त झाल्या आहेत. तर अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील हीच प्रोसेस अवलंबली जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला या संदर्भातली अधिकृत माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या तालुक्यातील पंचायत समितीतील शिक्षण विभाग आहे येथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, इतर जिल्ह्यांच्या जाहिराती देखील येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होतील, कारण का सर्व जिल्ह्यांना या GR नुसार फॉलो करावे लागणार आहे. तर आता याच्यानुसार जिल्ह्यानुसार या जागा आहेत त्या कमी जास्त होऊ शकतात, परंतु ही भरती प्रक्रिया राबवणे प्रत्येक जिल्ह्याला कंपल्सरी असणार आहे. त्यामुळे अधिक माहितीसाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये अर्ज सुरू झाले आहेत की नाही यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या पंचायत समितीमध्ये कॉन्टॅक्ट करायचा आहे. जरी त्यांनी उत्तर दिलं नाही तरी वारंवार त्या ठिकाणी चौकशी करायची आहे. तर येत्या काही दिवसामध्ये इतर जिल्ह्यांचे देखील अर्ज येऊन जातील. अर्ज आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. DED BEd contract base शिक्षक भरती संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.